या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
दौंड–कलबुर्गी विशेष गाडीला फेब्रुवारी अखेरपर्यंत मुदतवाढ, सोलापूर प्रवाशांकडून उत्साहात स्वागत. सोलापूर मध्य रेल्वेने दौंड–कलबुर्गी विशेष अनारक्षित गाडीला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली असून या निर्णयाचे सोलापूर स्थानकावर प्रवासी सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी हार घालून स्वागत केले. बुधवारी सकाळी गाडी तसेच चालक व अधिकाऱ्यांचाही पुष्पहारांनी सत्कार करण्यात आला. प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. स्टेशनवरील वातावरण पाहून आज ट्रेनलाच उत्सव मोड लागला होता. प्रवाशांची वाढती मागणी, दैनंदिन प्रवासाचे प्रमाण आणि नियमित पाठपुरावा लक्षात घेऊन मध्य रेल्वेने ही मुदतवाढ जाहीर केली. संघाचे अध्यक्ष संजय पाटील यांनी सांगितले की शेतकरी, विद्यार्थी, महिला, रुग्ण तसेच दररोजचे पासधारक प्रवासी या गाडीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहेत. ही सेवा अत्यावश्यक बनली असून पुढे ही गाडी कायमस्वरूपी सुरू ठेवण्याची गरज आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. गाड्यांचे वेळापत्रक तसेच सेवा. गाडी क्रमांक शून्य एक चार दोन एक शून्य एक चार दोन दोन दौंड–कलबुर्गी विशेष गुरुवार व रविवार वगळता आठवड्यातून पाच दिवस धावणार. सेवा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार. गाडी क्रमांक शून्य एक चार दोन पाच शून्य एक चार दोन सहा ही अनारक्षित सेवा गुरुवार आणि रविवारी धावणारी सेवा सव्वीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. रेल्वे प्रशासनानुसार या दोन्ही गाड्यांच्या वेळा, रचना आणि थांबे यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. लोको पायलटांचा सत्कार. दौंड–कलबुर्गी शटलचे मुख्य लोको पायलट एस के रजाक आणि सहाय्यक लोको पायलट मंगेश मोरे यांचा सत्कार प्रवासी सेवा संघाचे अध्यक्ष संजय पाटील तसेच रेल्वे पासधारक विभाग प्रमुख नंदू दळवी यांच्या हस्ते करण्यात आला. प्रवासी सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित संजय पाटील, नंदकुमार दळवी, संगीता भोसले, शिवकुमार दरेकर, आनंद धोत्रे, विजय माळवे, शिवाजी वसपटे, विलास राठोड, गणपत पवार, प्रसाद वठारे यांच्यासह कार्यक्रमात राहुल नवले, भारत खारे, दीपक ढवाण, हनुमंत शिंदे, अनिल काळे, सुरेश पाटील, सुनील जगताप, पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.